आर्णी शहरातील छत्रपती शिवाजी चौकातील चिंतावार ऑटोमोबाईलमध्ये दिनांक 8 जून रोजी दमा रुग्णांना औषध मोफत वाटण्यात आले. दरवर्षी मृग नक्षत्राच्या दिवशी हे औषध मोफत वाटण्यात येते. चिंतावार परिवारातर्फे वर्षानुवर्षापासून दम्याचे औषध मोफत वाटण्यात येते. यावर्षी 10,000 रुग्ण औषध घेण्यासाठी आले होते, असे नारायण चिंतावार यांनी सांगितले. औषध घेण्यासाठी महाराष्ट्र आणि शेजारच्या राज्यातून रुग्ण येतात. औषधी आणि गोळ्याचे पॅकेट जागेवरच तयार करून वाटण्यात येते. यासाठी दुकानातील नोकरवर्ग आणि आजूबाजूचे व्यक्ती सहकार्य करतात. हे औषध आयुर्वेदिक असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच आम्ही औषधीबाबत कोणताही दावा करत नसल्याचेही चिंतावार यांनी सांगितले. नारायण चिंतावार यांचे आजोबा कोंडाप्पा चिंतावार हे आर्णी तालुक्यातील कुर्रा डुमनी येथे वास्तव्यास असताना तेथून दमा औषधी वाटप व्हायचे. त्यावेळी सर्व रुग्णांसाठी मोफत भोजन व्यवस्था केली जात असे. ज्या रुग्णांना औषध घेतल्याने फायदा होतो ते दुसऱ्याला सांगतात. अशा प्रकारे लाभार्थी संख्या वाढत आहे. औषधी घेण्यासाठी सकाळी 5 वाजतापासून रुग्ण लाईनमध्ये लागून असल्याचे दिसून येत आहे.
हां, कोंडाप्पा जिंगराप्पा चिंतावार, कुऱ्हा, तालुका आर्णी, हे कैलासवासी झालेले आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये या गोळ्याची निर्मिती केलेली आहे. ती निर्मिती जवळपास 70 वर्षापूर्वी झालेली आहे. त्याच्यामध्ये बरेचसे फेरबदल करून आजच्या गोळ्याची निर्मिती त्यांचा मुलगा नारायण कोंडाप्पा चिंतावार यांनी ही निर्मिती केलेली आहे आणि जवळपास दरवर्षी 8 ते 10 हजार लोकांना या गोळ्याचा फायदा मिळत आहे.
कशाचं औषध आहे?
दम्यावरचं.
हे एकाच दिवशी वाटते का?
दम्याचं औषध आहे. मृग नक्षत्राला एक गोळी घ्यावी लागते, दुसरी गोळी तिथून 6 तासानं, तिसरी गोळी तिथून 8 तासानं.
कोणत्या तारखेला?
ती 3 गोळ्याचा डोस आहे. मृग नक्षत्र हे 7 तारखेला येते किंवा 8 तारखेला येतं जूनच्या.
तर हे किती पेशंट फायदा होते, किती पेशंट लोकांना?
आणि आता याची आम्ही कोणत्याही प्रकारची ॲडव्हर्टाईज केलेली नाही आहे. ज्या माणसाला या गोळ्यापासून फायदा मिळाला त्या माणसांना आपले सोबती काय असेल ते 10-5 असं पाठवून आज जवळपास 10,000 लोकांना आपण औषधी वाटप करत आहोत.
ते मोफत आहे सर्व?
सगळं मोफत आहे. ही शुद्ध आयुर्वेदिक औषधी असून ही आम्ही निःशुल्क वाटत आहोत. कोणत्याही प्रकारचा पैसा आम्ही कोणाकडून घेत नाही.
ते कुठून कुठून लोक येतात इथं?
हे लोक पुणा, मुंबई, आदिलाबाद, दिल्ली, ज्या ज्या लोकांना याचा अनुभव आला त्या त्या लोकांच्या प्रचारामुळे हे एवढी संख्या वाढलेली आहे.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.